डिमोरलाइज करतील आणि पुढच्या निवडणुकांसाठी निघून जातील. हे आरामखोराची सवय आहे. त्यामुळे अजिबात निराश होऊ नका. मला पण बरं झालं, स्वतःचे स्टेक लागलेले असतात ना, तेव्हा थोडं हातचं राखून वागायला लागतो. आता मी फ्री आहे, बिंदास. आणि मला मी काय करू शकतो याची टेस्ट कोणी घेऊ पण नाही, नादाला पण लागू नये. त्यामुळे बघू कोण कसं येईल. आणि खरंच सांगतो, काही गोष्टी आहेत इथल्या, जपून लक्ष ठेवा. आमदार नसला, आमदार हा पद आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा पद मला राजसाहेबांनी दिले. नेता आहे मी पक्षाचा. इथे चाललेली अव्यवस्था, इथले कामांबद्दलचा आवाज हा असाही उठवणारच आहे मी. असाही विरोधातच होतो ना, सत्तेत होतो का आपण? कामं कशी आणायची ते आपण आणू ना. असे आपण आणलेल्या कामावर आपण पाट्या नाही लावले, त्यांच्या लागतील ना. मग कामं येणार, इथे कामं होणार, आपलं लक्ष असलं पाहिजे त्या गोष्टींवर. आमदार असो नसो काय हे विषय नसतो, तो फक्त एक मानाचा पद येतो. आपल्याला पदाधिकारी किंवा इथला या भागातला रहिवासी किंवा लोक आपल्याला जो मान देतात तो मान समोर ठेवून आपण समाजासाठी, या भागासाठी काय करायचं असतो ते केलं तर महत्व आहे त्याला, आणि ते आपण 100% करतात. कुठली कामं अशी आपले जे काही मुद्दे आहेत, मला सकाळी योगिता विचारते, बाबा आता हे जाहीरनाम्याचं कसं होईल, जो जाहीरनामा आपण काढला ना की याचं कसं होईल, बोलो ते बघतील. नाही नाही असं नाही, ते व्हायला पाहिजे ना, म्हणून ते आम्ही करू ना. जरुरी थोडी आहे का हे आमदार निवडूनच यायला पाहिजे. काय गोष्टी स्लो होतील, ठीक आहे, पण या सगळ्या गोष्टींवर आपलं सगळ्यांचं लक्ष राहिलं पाहिजे. मी माझ्या समाजाची, आगरी समाजाची पण मिटिंग घेणार आहे, बरेचसे तुमच्यात असतील पण हे यासाठी त्यांचा बराचसा भाग ग्रामीण आहे, म्हणजे असं काही वेगळं अर्थ काढू नका. पण या ज्या गायरान जमिनी आहेत, तिथे जे येणारे प्रोजेक्ट आहेत, ह्याच्यासाठी मला ढकललं यांनी बाहेर. मला माहिती आहे यांच्या मनात काय शिजतो. त्यासाठी आमच्या गावाल्याची एक अजून एक मिटिंग घेऊ किंवा आमचे युवा सगळे जमा करून एका गावात कोणी यांनी प्रॉब्लेम तयार केला की पंचक्रोशीतली सगळी गावं तिथे उतरली पाहिजे, ती सगळी एकवटण्याचा प्रयत्न मी करणार आहे. ज्या कामासाठी त्यांनी राजू पाटील बाहेर ढकलले ना, ती कामं होऊन देणार नाही मी. राजसाहेब नेहमी बोलतात, राजकारणात समोरच्याला जे पाहिजे ते होऊ द्यायचं नाही, जे आपल्याला पाहिजे तेच करायचं, आणि ते मी करणार आहे. तुम्हाला घेऊन करणार आहे, तुमच्या विचाराने करणार आहे. त्यामुळे काय संशय आहे कोणाला? आता बिंदास राहायचं, रडून झालंय तुमचं, आता मन मोकळेपणाने निघून जायचं. हात मोठं पिठं नाही, हा मस्त जेवण आहे.